कोल्हापुरात आज लोकप्रतिनिधींच्या भ्रष्ट कारभाराला आणि प्रशासनाच्या सुस्त आणि निष्क्रिय भूमिकेला विरोध करत स्वाभिमानी शिवसैनिकांनी महापालिकेचा अभूतपूर्व असा घेराव घातलाय. हजारो कोटींच्या फसव्या योजना, ढासळलेली नागरी व्यवस्था आणि अपुऱ्या सुविधा याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन देण्यात आलंय. महापालिकेतील भ्रष्टाचार, खड्डेग्रस्त रस्ते, गटारांचे तुंबलेले नाले, अस्वच्छतेचा वाढता विळखा आणि नागरिकांना होणारा त्रास या पार्श्वभूमीवर आज स्वाभिमानी शिवसैनिकांनी कोल्हापूर महापालिकेचा दणदणीत घेराव घेतलाय. जाऊ तिथे खाऊ या तत्वावर आधारित सत्ताधाऱ्यांनी स्वतःचा लाभ साधण्यासाठी कोट्यावधींचे प्रकल्प मंजूर केलेत. मात्र या प्रकल्पांचा प्रत्यक्ष फायदा जनतेला झाला नाही. शहरात रस्ते उखडलेले, गटारं तुंबलेली, सिग्नल कार्यरत नाहीत, कचऱ्याचे ढीग सर्वत्र पसरलेले आहेत. अशा विदारक अवस्थेनं त्रस्त होऊन शिवसैनिक रस्त्यावर उतरलेत. खरी कॉर्नर, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पान लाईन मार्गे आंदोलनकर्ते पायी आणि दुचाकीनं महापालिकेच्या मुख्य दारावर येऊन एक तास महापालिकेची नाकेबंदी केली आहे. याबाबत शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ यांना निवेदन देऊन त्यांनी जनतेच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा दिलाय. या आंदोलनात रविकिरण इंगवले, सुनील मोदी, नियाज खान, प्रतिज्ञा उत्तुरे, विशाल देवकुळे, हाजी असलम सय्यद, महेश उत्तुरे, राजू जाधव, रीमा देशपांडे, सागर साळोखे, शशिकांत बिडकर, दिनेश परमार यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक सहभागी झाले होते.